अतुलदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध. शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय खजिनदार अतुलदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. पनवेल या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये आज शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बँकांच्या माध्यमातून तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचं आज शिबिर घेतलं होतं. अतुलदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने यश आले. बँकांमध्ये ताबडतोब इंटरव्ह्यू देऊन लगेच भरती करून घेण्यात आली. जवळजवळ 250 मुलामुलींना ताबडतोब जॉब देण्यात आला. सातत्याने प्रयत्न करत असल्याने अतुलदादा म्हात्रे युवकांना चांगल्या पद्धतीने नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध करून देत आहेत. आज या शिबिराचे आयोजन त्यांच्या ऑफिसमध्ये पनवेल या ठिकाणी करण्यात आलं होतं. आतापर्यंत 1500 ते 2000 तरुण तरुणींना नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अजून त्यांचे चांगल्या पद्धतीने प्रयत्न चालू आहेत. ज्यांना कोणाला जॉब मिळाला नाही, कारण त्यांनी आमच्या ऑफिसशी संपर्क करावा, असं अतुलदादा म्हात्रे यांनी सांगितलंय.
मी प्रशांत कांबळे, लाईव्हटेक इंडिया या कंपनीचा डायरेक्टर को फाउंडर आहे. आमची कंपनी AI आणि IT संबंधित मुलांना प्रशिक्षण देते आणि त्या संबंधित आम्ही मुलांना नोकऱ्या लावतो. जे ITची मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पेशली आम्ही काम करतो. त्याचबरोबर कॉमर्स आणि ग्रॅज्युएट अशा मुलांसाठी आम्ही त्यांना स्किल्ड बेस त्यांना ट्रेनिंग घ्यायची असते, डेटा सायन्स, डेटा अनालिस्ट, अशा मुलांना आम्ही ट्रेनिंग पण देतो आणि त्यांना प्रॉपर प्लेस पण करतो.
आत्ता जी मुलं आलेत आपल्याकडं, आपण त्यांना ताबडतोब जॉब देणार आहात?
येस, आता ही जी आपली मुलं इथे जमलेली आहेत, आमचा एक असा मनसुबा आहे, सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचं जे क्वालिफिकेशन आहे Masters in Architect from London University आणि आम्ही IT engineer आहोत. तर आमचं एक शिकलेल्या लोकांचा एक असा ग्रुप आहे जे अतुल सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असा विचार केला की आपल्या रायगड भागामध्ये मुलं शिकलेले खूप आहेत, मुलं खूप ॲस्पायरिंग आहेत, त्यांना काहीतरी चांगलं मार्गदर्शन पाहिजे, त्यांना व्यवस्थित नोकरी पाहिजे, त्यांना व्यवस्थित त्यांच्या पायावर उभं करायचं. या एका मनसुब्याने आम्ही हा एक रोजगार मेळावा हा इकडे आयोजित केला होता. असे 15 रोजगार मेळावे आम्ही आतापर्यंत रायगडमध्ये घेतलेले आहेत. आणखीन पुढे 4-5 अजून आमचे प्लॅनिंगमध्ये आहेत. एक भव्य दिव्य महारोजगार मेळावा 5000 मुलांसाठी आम्ही आयोजित करणार आहोत अतुल म्हात्रे सरांच्या वाढदिवसानिमित्ताने.
थ्रू आलो आहे आणि सध्या आमच्या बँकेत 200 जणांची वेकेन्सी आहे आणि आज आपण इथनं एक 100 जणांना भरती करून घेणार आहे.
म्हणजे अतुल सरांच्या जे माध्यमातून जे कामकाज चालू आहे त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे असं वाटतंय.
हो, बरोबर, खूप चांगलं आहे.
आणि रायगड जिल्ह्यामध्ये आपण तरी किती जॉब अवेलेबल करणार आहात?
सर, 200 प्लस तर अंदाज. आता माझ्याकडे जी वेकेन्सी आहे ती मी परत इथनं नेणारच आहे.
अच्छा, 200 प्लस जॉब तुम्ही ॲक्सिस बँकेतून देणार आहात.
येस.
आता इंटरव्ह्यू झाले की लगेच जॉब मिळेल?
लगेच लगेच, उद्याच्या दिवशी लगेच जॉईनिंग.
तरी सॅलरी किती असणार सर?
सॅलरीचं 20+ असणार आहे सगळ्यांना.
म्हणजे 20,000च्या पेक्षा जास्त सॅलरी असणार आहे.
हां.
जॉब देणार का?
नक्कीच, आज जे कॅन्डिडेट या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना ऑन this job letter आपण या ठिकाणी देणार आहोत आणि जवळजवळ 1200हून अधिक या ठिकाणी रोजगाराची संधी या बँकेच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. मी प्रत्येक या ठिकाणी आलेल्या कॅन्डिडेटला विनंती करेन की त्याने आपलं या ठिकाणी इंटरव्ह्यू जो आहे तो व्यवस्थितरित्या द्यावं आणि एक सुवर्ण रोजगाराच्या संधीचा लाभ घ्यावा.
तरी आज किती मुलं आली होती?
जवळजवळ आतापर्यंत आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन 250च्याहून अधिक झालेलं आहे आणि ऑफलाईन रजिस्ट्रेशन आपलं जवळजवळ 150हून अधिक झालेलं आहे. याचा अर्थ की 350 ते 400हून लोकांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
आणि आज म्हणजे इंटरव्ह्यू झाला की लगेच जॉब देणार?
अगदी अगदी. या ठिकाणी ऑन the spot ज्यांचं इंटरव्ह्यूमध्ये पास झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण त्यांना जॉब लेटर देणार आहोत.
अतुल सरांबद्दल काय सांगा?
गेल्या विधान परिषद झाल्यानंतर अतुल म्हात्रे साहेबांनी अगदीच नुकत्याच 7 महिन्यामध्ये जवळजवळ 16 रोजगार मेळावे या ठिकाणी आयोजित केले. अतुल म्हात्रे साहेबांचा एक उद्देश आहे की इथल्या गोरगरीब विद्यार्थ्याला असेल, युवक असेल, याला योग्य नोकरी आणि योग्य शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी अतुल म्हात्रे साहेबांचा प्रयत्न आहे. ट्रिपल ईच्या माध्यमातून एज्युकेशन असेल, एम्प्लॉयमेंट असेल, एन्व्हायरमेंट असेल, अशा पर्यावरणाच्या बाबतीमध्ये पण अतुल म्हात्रे साहेब सकारात्मक विचार करत आहेत आणि इथला युवक हा सक्षम बनला पाहिजे, ह्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये तो भागीदार झाला पाहिजे, ही भूमिका अतुल म्हात्रे साहेबांची पहिल्यापासून राहिलेली आहे.
क्या नाम है आपका?
रौनक प्रिया नाम है।
आप कौन से बैंक से हो?
ICICI bank से।
अभी आप जो जॉब दे रहे हो, ये ताबड़तोड़ मिलेगा कि और इंटरव्यू करना पड़ेगा?
हाँ। नहीं, अभी जो मैं इंटरव्यू लूँगी इसके बाद डायरेक्टली ये लोग कंपनी विजिट करेंगे।
अच्छा,
कंपनी विजिट करेंगे, वहाँ डॉक्यूमेंटेशंस वगैरह एंड आगे के प्रोफाइल होंगे एंड ज्वाइनिंग स्टार्ट होगी इनकी।
आज कितने जॉब दे सकते हो आप?
अभी हमारे पास हायरिंग ही अवेलेबल है, अप टू 100 कैंडिडेट्स, जितना हो सके उतना हम लोग लेने के लिए कोशिश करेंगे।
मतलब आज जॉब पक्का मिलने वाला है इनको?
हाँ, जॉब तो मिलेगा ही, ऑफ कोर्स मिलेगा।
मॅडम, काय नाव आपलं?
माझं हेमा.
आज तुम्ही जॉबसाठी आलात ICICI बँकेच्या.
हां.
आपल्याला काय अपेक्षा आहे, म्हणजे जॉब कन्फर्म मिळणार?
अपेक्षा तर तीच आहे जॉब मिळावे म्हणून. लास्ट टाईम पण आलेली मेळाव्यासाठी, पण तेव्हा नाही करू शकले.
हां, अवेलेबल नव्हता.
हां आणि
आणि आता त्यांचं म्हणणं आहे की जॉब 100च्या आसपास अवेलेबल आहेत, तर ते तुम्हाला मिळू शकतं.
हां. हो हो.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की अतुल सरांचं जे काम चालू आहे त्याचं फळ तुम्हाला
अपेक्षा आहे मिळेल म्हणून.
मिळेल.
Thank you.
Sanjay Gaikwad, Pen, Raigad प्रतिनिधी.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.